काल गुन्हा कार्यकर्त्यांच्या ज्वलंत आंदोलनानंतर नोंदला गेला, परंतु अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. आपण बर्डे साहेबांशी बोलून आम्हाला मुदत कालावधी द्या, तेव्हाच आम्ही आंदोलन या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या संमतीनं सोडू, एवढं आपल्याला मी विनंती करतो.
या संदर्भात माझं बर्डे साहेबांशी बोलणं झालेलं आहे. कार्यकर्त्यांची काय मागणी असणार आहे पण आहे, त्याच्यामध्ये संध्याकाळच्या कारवाई होईल, शंभर टक्के संध्याकाळच्या कारवाई.
संध्याकाळी कशाला भैया
अटक ही अटक ही
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भोर वेल्हा मुळशीचे नेतृत्व, उभरते नेतृत्व आदरणीय पृथ्वीराज भैया सुद्धा या ठिकाणी आपल्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून काल देखील आणि आज सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वस्वी निर्णय हा भैयांवरती आणि सगळ्या कार्यकर्त्यांवरती ठेवतो. अध्यक्ष या नात्याने आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. गवळी साहेब, तुमचं सुद्धा पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करत आहे. जवळपास आता अर्धा तास होऊन गेला, आपण या ठिकाणी नॅशनल हायवे रोखलेला आहे. भैयांच्या आदेशानंतर पुढील कारवाई या ठिकाणी.
नाही, आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत अध्यक्ष, तुम्ही सांगा, त्या मागण्या आमच्या झाल्यानंतरच आम्ही करतो करतो चाललंय, करतो करतो झालंय.
खरं तर आज हा मोर्चाचा पन्नास वर्षानंतर, पंचेचाळीस वर्षानंतर खरा एवढा मोठा आपल्या भागात जो गेली पन्नास वर्ष थोपटे साहेबांनी या तालुक्यात कुणी अशा प्रकारचं गालबोट किंवा एक शब्द अपशब्द कधीही थोपटे साहेबांना बोललेला नाही. खरं तर थोपटे साहेब म्हणजे आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते आहे आणि आमचं भोर तालुक्याचं दैवत आहे. आमचा त्याला काल परवा पहाटे पहाटे स्वप्न पडलेला त्या माणसाला काय माहिती आहे हा भोर तालुका काय माहिती आहे आणि आजले काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते काय माहित आहे. ज्या थोपटे साहेबांनी ज्यांना घडवले, ज्यांना मोठं केले, ज्या थोपटे साहेबांनी लोकांना म्हणजे अन्नाला लावले किंवा इतर सोयी सोयी सुविधा केलेल्या आहेत, शिक्षणाचा महापूर केलेला आहे. खरं तर भोर तालुक्यात कातकरी समाजाची, इतर समाजाची सुद्धा मुलं बी फार्मसी, बी फार्मसी इतका मोठा शिक्षणाचा महापौर थोपटे साहेबांनी केलेला आहे. थोपटे साहेबांचा विकास काल परवा येणाऱ्यांना काय माहित आहे आणि त्या एवढ्या नेत्याबद्दल बोलताना यांना थोड्या लाजा कशा वाटल्या नाही हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय की थोपटे साहेब म्हणजे भोर तालुक्याचं दैवत आहे आमचं. आम्ही सन्मानानं आम्ही त्यांना काँग्रेसचे कार्यकर्ते अपशब्द एकही कधी खपवून घेणार नाही. आणि दगडे पाटलांना त्यांना सुद्धा अशी माणसं ठीक आहे लोकशाही म्हणून तुम्ही महिलांना साड्या वाटत होता, किट वाटत होता, ठीक आहे लोकशाही म्हणून आम्ही सुद्धा ते मान्य करत होतो. कुणी लोकशाही रिंगणात उतरत असतं तरी पण तुम्ही अशा प्रकारचा अशी लोक आणून बोलायला होता. आणि आम्ही या भोर तालुका महिला काँग्रेस पक्षाच्या वतीनं तुमचा धिक्कार करतो आणि यांना हे गायकवाडांना अटक झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगते.
या ठिकाणी आपल्या सर्वांचं नेतृत्व पृथ्वीराज भैया देखील उपस्थित आहेत. मी आवर्जून प्रशासनाला या ठिकाणी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, आपण गुन्हेगारांवरती गुन्हा आमच्या आग्रहास्तव नोंदवला इथपर्यंत ठीक आहे, परंतु कडक कारवाई आणि अटक कधीपर्यंत होईल याचं पुन्हा एकदा प्रशासनाच्या वतीने गवळी साहेबांनी या ठिकाणी आश्वासन द्यावं आणि त्याची पूर्तता करावी एवढी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
सर्व आंदोलकांना पुन्हा एकदा माझं नम्र आवाहन आहे की नॅशनल हायवे हा सर्वांच्यासाठी रस्ता असतो. नॅशनल हायवे याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. आपण काल जो गुन्हा नोंदवलेला आहे त्यामध्ये संध्याकाळपर्यंत आपण मागणी करते करता त्याप्रमाणे कारवाई शंभर टक्के होणार. माझ्या सर्व वरिष्ठांशी बोलणं झालेलं आहे आणि शंभर हो अटक अटक तुम्ही मागणी करता त्याप्रमाणे हो तो तो शब्द सांगतोय, कारवाई एकशे एक टक्के होणार.
संध्याकाळ कशाला पाहिजे? संध्याकाळ कशाला पाहिजे?
आणि माझी आता आंदोलकांना विनंती आहे की हा रस्ता आपण रोखल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड प्रचंड हाल आणि मनस्ताप सहन करावा लागतो. तर आंदोलकांनी नागरिकांच्या होणाऱ्या त्रासाला लक्षात घेऊन हे आंदोलन मागे घ्यावं आणि आता शांतपणे रस्ता खुला करावा. आपल्या मागणीप्रमाणे सर्व कारवाई झालेली आहे आणि अटकेबद्दल जी आपण मागणी करता ती संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल.
हे पहा,
मी माझ्या वतीने पोलीस स्टेशनला सर्व आंदोलकांना सूचना देते.
या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना प्रशासनाने या ठिकाणी लक्षात घेतलेले आहेत. निवेदन या ठिकाणी मी भोर वेल्हा मुळशी आणि पुणे जिल्हा काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी या ठिकाणी निषेधाचं निवेदन पोलीस प्रशासनाला देतो. पुन्हा एकदा प्रशासनाच्या विनंतीनुसार आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या त्याहीपेक्षा असणाऱ्या गाडीत बसलेल्या माझ्या सर्व भोर वेल्हा मुळशी आणि महाराष्ट्रातून प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या, कारण थोपटे साहेबांची शिकवण आहे आणि त्यानंतर संग्रामदादांच्या नेतृत्व आम्हाला सांगतं की गैरसोय कुणाची आणि अडवणूक करून हे करायचं नाही. झालेली घटना ही आमच्या हृदयाला ठेच पोहोचवणारी आहे, परंतु तरी देखील फक्त आणि फक्त साहेब तुम्ही आज संध्याकाळपर्यंत आज ठिकाणी या ठिकाणी अटक करणार अशी स्पष्ट आणि जाहीर पत्रकार आणि जाहीर माध्यमामध्ये या ठिकाणी आपण आश्वासन दिलेले आहे. या आश्वासनावरती सर्व आंदोलकांना आदरणीय संग्रामदादा थोपटे यांच्या सुद्धा आदेशाप्रमाणे या ठिकाणी आपण आंदोलन आहे या ठिकाणी तात्पुरतं स्थगित करतोय. तर आज संध्याकाळपर्यंत ही अटक झाली नाही तर पुन्हा याकरता याकरता तीव्र स्वरूपाचं आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात येईल, एवढं सांगून मी आपल्याला थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काँग्रेस पक्षाने हे आंदोलन थांबवलेलं आहे तात्पुरतं. त्या त्या कार्यकर्त्यांनी आता शांततेने आपापल्या घरी या ठिकाणी निघून जायचे. धन्यवाद. पोलीस प्रशासनाचा सुद्धा देखील धन्यवाद. बाजूला.
तिकडला घेतला का व्हिडिओ?